साहेब, आज विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाने हजेरी लावली.
हम्म.
तरी देखील शेतकऱ्यांना, कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना ज्या भागात पाऊस नाही पडला त्याची प्रतीक्षा आहे पावसाची.
पण तेवीस जूनला सांगतोय की यवतमाळ, चंद्रपूर, बुलढाणा, अकोला, अमरावतीमध्ये उद्या याच्यापेक्षा आजच्या बावीस पेक्षा दुपटीनं फरक पडणार आहे.
हम्म. हम्म.
हम्म?
हम्म.
आणि सगळ्यात जास्त फरक म्हणजे पेरलेल्या शेतकऱ्यांच्या पेरण्याच मार्गी लागतील अशी कंडिशन ह्या मंगळवारची आणि बुधवारची आहे यांना दोन दिवस.
हम्म. हम्म. हम्म.
हम्म. याच्यामध्ये मंगळवारी ना सोडला जेवढा भाग घेतला जातोय आज तेवढा भाग तो सोडला जाईल, म्हणजे नव्वद टक्के भाग तो घेण्याच्या मार्गावरती आहे.
हम्म. हम्म. चोवीस तारखेला.
हम्म. हा, चोवीस तारखेला.
हम्म.
आणि याच्यामधनं जर थोडीफार हुकलेच तर त्यांना बुधवारची तारीख फिक्सच आहे, तर हुकणार नाही त्याच्यामध्ये मंगळवारी.
हम्म.
हम्म.
जिल्ह्यानुसार सांगा साहेब.
आता जिल्ह्यानुसार बघा, चोवीस डायरेक्ट मी चोवीस तारखेची व्याप्ती सांगतो, कारण की तेवीस तारखेला त्यांनी समजून घेतलं की बाबा पडला तर आजच्यापेक्षा दुप्पट पडेल.
हम्म.
भाग हे सगळे तालुके आहेत तुमच्या भागातले जिल्ह्याचे, अकोला, अमरावती, नांदेड वगैरे जे काही भाग येत आहेत.
बरोबर. हम्म.
पूर्व विदर्भ म्हणलं की हिंगोली, वाशिम पासून खालचा भाग सगळे तालुके जिल्हे.
हा.
हम्म.
हम्म. हम्म.
तर डायरेक्ट चोवीस तारखेच्या अंदाजावरती तर चोवीस तारखेला नांदेड, अकोला, अमरावती, वाशिम, बुलढाणा, इकडे नांदेड वगैरे मराठवाडा विदर्भात तर सर्व जिल्हे आपण माझ्या लाईव्ह मध्ये सांगितलेच, पण तुमचा प्रभाव त्या भागात जास्त आहे.
हम्म. हो.
तर नागपूर, हिंगणघाट वगैरे भाग आहेत ना, यांच्या चोवीस तारखेला संध्याकाळी तुमच्या ह्या याच रेकॉर्डिंगला कमेंट जास्त येणार आहेत.
हो. हम्म. हम्म.
हा व्हिडिओ त्यांनी सेव्ह करून ठेवायचा आहे की आपल्या भागात त्यांनी ऐंशी टक्क्याची व्याप्ती सांगितली आणि तसं तर वातावरण दिसत नाही एवढं व्याप्ती घेऊन म्हणून, पण तो चमत्कारिक वातावरणाचा जो प्रभाव आहे.
हम्म. हा. हम्म.
आणि अजूनही ठामपणे सांगतोय की बरेचसे अंदाज जे मित्र देतात तुमच्या भाग परिसरामध्ये, हे पण त्यांचा अंदाज थोडा बदलतीलच, हम्म जेणेकरून तुम्हाला अजूनही वाटेल की बाबा ठीक आहे, हा एकटा सांगत नाही, सर्वजण सांगतात की आपल्या भागात इतका पाऊस होणार आहे म्हणून.
हम्म. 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 बरोबर.
तर हे काही नांदेड, अकोला, अमरावती, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, हिंगणघाट, वर्धा आणि अकोल्याच्या पलीकडा भाग म्हणजे बुलढाणा, जालना वगैरे जे काही भाग येतात, परभणी, लातूरसह, हम्म या भागांची व्याप्ती जास्त आहे आणि पूर्व विदर्भाची यांच्यापेक्षाही दहा टक्क्यांनी शिल्लक आहे.
हम्म. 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 हम्म.
हम्म त्यामुळे जवळपास मंगळवारी जो पाऊस पडणार आहे, मंगळवारी तो ह्या दिवशी चोवीस तारखेला, हा शेतकऱ्यांच्या पेरणीचा निर्णायक दिवस असणार आहे.
हो.
म्हणजे भलेही या तारखेला जर पाऊस झाला, होणार तर आहेच, तो आठवडाभर तरी आपल्याला पाणी द्यायची गरज पडणार नाही अशा कंडिशनचा आहे.
हा. हम्म. हम्म.
म्हणजे बीज पाणी म्हणतोय आपल्या भाषेमध्ये, स्प्रिंकलर आपण चार चार तास जसं लावतो एखाद्या ठिकाणी, तशी कंडिशन होते होऊ शकते या भागामध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
हम्म.
म्हणजे दहा तारखेला ज्या पद्धतीने पावसाचा जोर होता त्याच म्हणजे त्याच पद्धतीने कमी जास्त पाऊस चोवीस तारखेला मंगळवारी त्या स्वरूपात पडेल.
हा नाही, दहा तारखेचं कसं होतं, गरमीच्या लेवलमुळे आणि विजांच्या कडकडामध्ये अवकाळी पडायचा आणि अवकाळी पाऊस जिथे पडतो ना तिथे जमीन थापटली जाते, बियाणं दबण्याची भीती असते.
हो हो, तो अवकाळी होता. हम्म. हम्म.
तर ही गरमीची लेवल या भागामध्ये तेवढी तरी नाहीये, त्यामुळे तेवढा पाण्यात थेंब मोठा नाहीये.
हम्म. हा.
पण संततधार इतका पाऊस फायदेशीर असतो की तो मूर पाणी असतो आपल्या भाषेमध्ये सांगायचं म्हटलं तर, तो पाणी यांना होणार आहे.
हम्म. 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 म्हणजे चोवीस ला.
हम्म.
चोवीस
चोवीसला संध्याकाळपर्यंत हा पाऊस दाखल होईल.
पंचवीस सव्वीसची परिस्थिती तीच राहील का बुधवार गुरुवारची?
नाही, चोवीसची मोठी आहे आणि पंचवीसची जी टक्केवारी ही झडीसारखी आहे.
हम्म. हा हा.
हम्म, म्हणजे बुरबुर रिमझिम अशा स्वरूपाची. पण चो चोवीस तारीख आहे ना, काही काही ठिकाणी चांदणभरीपेक्षाही जास्त होऊ शकतो.
हम्म.
या ठिकाणी विजांचा लखलखाट देखील पाहायला मिळू शकतो.
हम्म. म्हणजे कदाचित आता शेतकऱ्यांनी आभाळाची परिस्थिती पाहून जर उद्याला काही शेतकऱ्यांना जे अं, कापूस लागवड करायची आहे त्याने जर केली विदर्भातील, तर त्यांना चोवीस पंचवीसचा पाऊस जेमतेम येऊन जाईल.
हम्म, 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 हम्म.
हम्म. त्या पद्धतीमध्ये.
त्यांना जेमते हा, आणि हे वातावरण त्यांच्या भागामध्ये सव्वीस आणि सत्तावीस पर्यंत आहे.
हम्म.
त्यामुळे चोवीस ला पडलेल्या पावसावरती चार पाच दिवस उल्हासणार आहे. आता पण सगळ्यात महत्वाचं काय होईल, मग एवढा पाऊस येतोय मग पेरणी करायची का? तर पेरणीचा निर्णय मी का देत नाही, कारण की दहा पाच गावं जर हा तो स्वतः दहा पाच गावं एका हुकू शकतात त्याच्यामध्ये.
बरोबर. नाही तो शेतकऱ्याचा स्वतःचा आहे. हा हा.
नव्वद टक्के ही कंडिशन आपण सांगतोय तुमच्या भागामध्ये, तर ते दहा टक्के भाग शेतकरी भरपाईची भाषा करतील, त्यामुळे मी तो रिस्क घेत नाहीये.
हम्म हम्म. हम्म. हम्म हम्म.
आपला विषय काय आहे, फक्त ह्या तारखेला इतका पाऊस दाखवणार आणि तो विषय आपल्याला पंचवीस तारखेच्या संध्याकाळच्या कमेंटमध्ये दिसतील, चोवीस तारखेच्या संध्याकाळच्या.
हो. हम्म. म्हणजे शेतकऱ्यांना सरळ सरळ एका जिल्ह्यामध्ये पंधरा तालुके असतील तर तिथं दहा बारा तालुके पावसाने जी व्याप्ती घेईल व दोन तीन तालुक्यामध्ये.
हम्म. नाही, तालुके पंधराशे पंधरा बी आहेत.
हम्म हम्म.
असं नाही की पंधरा बारा तालुक्यांना पडेल, पंधराचे पंधराही तालुके आहेत.
हम्म.
पण पंधरा तालुक्यात एक आपण समजा उदाहरणार्थ एका तालुक्याला शंभर गाव आहेत, तर शंभर गावापैकी नव्वद गावांना हा पाऊस होण्याचे चान्सेस आहेत.
बरोबर. अच्छा अच्छा.
आणि त्या दहा टक्के भागात दहा गावं जी राहिलीत ना, यांना बुरबुर पेंडवणी असा पाऊस सुद्धा होऊ शकतो याच्यामध्ये.
हम्म हम्म हम्म.
हम्म. पण एक दहा पाच कमी सांगितलेलं बरं याच्यामध्ये अंदाज आहे.
या.
अंदाजामध्ये थोडंफार कमी सांगितलं चालतंय. उदाहरणार्थ तो जास्तही झाला तरी तो फायदेशीर तर आहेच, पण कमी सांगितलेलं बरं आहे.
हम्म हम्म. हम्म. अच्छा अच्छा. म्हणजे परभणीमध्ये कधी पडेल अशी एका शेतकऱ्याची कमेंट आहे.
चालेल. परभणीला सेम तारीख आहे. मी तुम्हाला आताच सांगितलंय की मराठवाड्यासाठी फक्त एकच तारीख चांगली, ती म्हणजे चोवीस.
हम्म हम्म.
हा, आणि पंचवीसला सुद्धा आहे मराठवाड्यामध्ये, पण पंचवीसची व्याप्ती चोवीस इतकी नाहीये.
चोवीस. हम्म. अच्छा अच्छा.
हा, आणि सरळ सरळ सांगायचं मला एकोणीस पेक्षा दुप्पट तिप्पट व्याप्ती चोवीस चोवीसची.
हम्म. म्हणजे शंभर टक्के अं, मुसळधार आणि दमदार पाऊस चोवीस तारखेला सर्वत्र होणार आहे.
हम्म हम्म.
हम्म. ज्याप्रमाणे आपण मे महिन्यामध्येच तुम्ही तेवीस तारखेला अपडेट दिली होती की खंडाची, त्या संदर्भामध्ये महाराष्ट्रात कुणी तेवढं म्हणजे सर्वात अगोदर तुमच्यासारख्या खंडाची व्याप्ती सांगितली नव्हती.
हम्म हम्म. हम्म हम्म.
हम्म. त्याचप्रमाणे आता चोवीस तारखेची सुद्धा तुम्ही याच्या अगोदर सांगितली होती, आताच नाही सांगितली, म्हणजे चोवीस तारखेला आणि पंचवीस तारखेला पावसाची हजेरी लावणार म्हणून.
हम्म. नक्कीच नक्कीच.
हा, चालेल साहेब.
चालेल, काही काही प्रश्न आले ना शेतकऱ्यांचे प्रश्न अजून बी, तर तेवीस तारखेला सुद्धा आपण ती रेकॉर्डिंग देऊयात एकदा परत त्यांना.
हम्म हम्म हम्म.
हम्म
चालेल. ह्या रेकॉर्डिंगवर जे जे प्रश्न ज्या ज्या भागातून आले शेतकऱ्यांचे, त्या पद्धतीमध्ये आपण त्या प्रश्नाचं निराकरण करण्याचा प्रयत्न करू.
हम्म हम्म.